नमस्कार सगळ्यांना, आम्ही आलोय खुलताबादला. हे बघा, दौलताबादचा किल्ला दिसतोय. किती सुंदर वातावरण झालेलं आहे. आम्ही थांबलो त्या खुलताबादच्या घाटामध्ये. मक्काचा कणीस खूप खाऊ वाटला आम्हाला, त्याच्यामुळं थांबलो होतो. हे बघा, आजूबाजूचा परिसर किती सुंदर आहे. घोडा आहे तिथं. खूप लोक आलेले होते, फोटोशूट करत होते, व्हिडिओ काढत होते. खूप मजा आली त्या घाटामध्ये. आम्ही अर्धा एक तास तिथेच थांबलो. आम्ही आलोय आता थोडं पुढं. हे म्हैसमाळ, म्हैसमाळ आलो न इथं डोंगराच्या कडेशी आम्ही जेवण वगैरे केले, वेफर्स खाल्ले. ते बघा, शिवानी बाय करते तुम्हाला. सगळ्यांना खूप भुका लागल्या होत्या. कारल्याची भाजी, ठेसा, चिवडा होता. खूप भारी वाटलं आम्हाला तिथं जेवण करायला. आणि अधूनमधून थोडं पाणी पाऊस येत होता. खूप मजा वाटते नैसर्गिक वातावरणात जेवण करायला. खूप भारी वाटलं आम्हाला. हे बघा, बघू शकता तुम्ही किती छान हिरवगार झालंय. हे बघा गिरजा माता मंदिर. आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलो. मध्ये शूटिंग काढू देत नाही, त्याच्यामुळं आम्ही मध्ये काही दाखवलं नाही तुम्हाला. हे बघा आजूबाजूचा परिसर. खूप लोक आले होते देवदर्शनासाठी. कसा वाटला आमचा आजचा ब्लॉग? हे बघा घसरगुंड्या, ते हे दूरदर्शनचं टावर इथं म्हैसमाळा, तिथं पण गेलो होतो आम्ही. बघू शकता तुम्ही, खूप उंचवर आहे. खूप बोर झाले ते सगळेच. आम्ही दोघं निवांत बसलो होतो. शिवानी, शुभम घसरगुंडी, झोका खेळत होते. खूप लोक आलेले होते. रविवारचा दिवस होता, त्याच्यामुळे सगळ्यांना सुट्ट्या होत्या. हे बघू शकता तुम्ही, खरंच निसर्ग खूप छान सजलेला आहे. पाऊस यंदा.